सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. हम्म मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय पाहिलं? High powered money, उच्च शक्तीचा किंवा उच्च क्षमतेचा पैसा, आणि हे ढेर सारे नॉमेनक्लेचर पाहिले, पाहिले का नाही? हा, आता हा जो आहे ना उच्च शक्तीचा पैसा, मी मागे म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की money multiplier, त्याच्यामुळे गडबड होते, तर तो आज समजून घेऊ. काय पैसा गुणक, money multiplier. तुम्हाला दिसते पैसा एवढाच आहे इथं, आणि हे कुठून छुमंतर झाला माहित नाही, बघा एवढा मोठा झाला. तर हा एवढ्या पैशाचा एवढा होतेच कसा? एक का दस होता कैसा है, है ना? एक का दस होता कैसा है? That is the game, that is the some sort of the very articulate element of the whole economic system, particularly modern system. आधुनिक अर्थव्यवस्था जी निर्माण झाली ती निर्माण याच्यामुळे झाली. हे नसतं तर इतक्या याच्याने कोणतंही अर्थव्यवस्था एवढ्या पटीनं वृद्धिंगत झालीच नसते. So whole economic diversity, economic expansion, development, growth is happen just because of the concept of a money multiplier. खैर, बरेच जणांचा वाद आहे की हे कसं आहेच नाही, भालदंदे आहे, money multiplier होयच नाही. बट मनाले जाते काय पाहतो तर आपण हायच आहे की नाही? तर आजच्या या व्हिडिओमध्ये money multiplier मध्ये एक्झॅक्ट कसा money multiplier तो एक सिस्टीम समजून घेऊ. सोबत money multiplier म्हणतातच काय, त्याचे कंपोनंट काय आहे, आणि money multiplier आणि म्हणजे पैसा गुणक आणि पैशाचा पुरवठा याच्याशी संबंध काय, आणि पैशाच्या गुणकावर कोणते घटक प्रभाव टाकतात, एवढा आज आपण बघून घेऊया. अत्यंत महत्वाचा मित्रांनो, एकदम सिरियसली ऐकून घ्यायचा. तसंही इकॉनॉमी थोडासा क्लिष्ट असते, थोडेसे बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केले ना तर इकॉनॉमी सारखा असा झक्कास विषय नाही, मस्त है ना. मी तर बाबा पहिले वाचत होतो ना, जेव्हा जेव्हा नवीन नवीन सुरू केलं इकॉनॉमी, पागल होतो तो हे का हो बाबा का हो बाबा काहीच समजत नाही. मग हळूहळू म्हणलं बाबा ये बात खतरनाक है ना, तो इसको मस्त तरीके से आराम से पद्धत पद्धतशीर से समझना चाहिए. तर पद्धतशीर से शिकलो आणि मग मजा आली. आता इकॉनॉमी वाचायला छान वाटते है ना, तुम्हाला बी येते ना बघ. मग आजचा हा आपला money multiplier, चला पाहून घेऊ. तर पहिल्यांदा अभि गण्या, अरे तुझी झिपरी बाबा, गण्यानं झिपरी किती दिवसानं आज गण्या भेटला आपल्याला. अव्या गण्या का हसतस लमच्या सेमड्या, ती झिपरी बी मस्त स्माइल सेल्फी. तर आता गण्याच्या कॉन्टेक्स्ट मध्ये आपण पैशाचं गणक समजून घ्या, गण्याचा गणक. चला बघूया काय आहे. हा आहे गण्याचा बाप. वर गण्याचा बाप. गण्याच्या बापाना म्हणलं मला पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, किरकिर किरकिर. आता साठी बुद्धी नाटी किरकिर केला का म्हणा जाणावे घे ना. तर तो आरबीआय समोर जात होता ना, म्हणत होता मला पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, पैसे पाहिजे. आरबीआय म्हणे घे ना वे, छापून देतो ना, घे. तर आरबीआयने छापून दिला शंभर रुपये. आरबीआयने काय केलं, छापून दिला शंभर रुपये. आता हा झाला इनिशियल money सप्लाय. काय झाला इनिशियल? तो दिला गण्याच्या बापाच्या हातात, घे बे म्हणे काय करतस लमच्या. आता गण्याचा बाप गण्यासारखा नाही, बिचाऱ्यानं काबाड कष्ट करून पोट्ट्यांले काय जाते बम करिश्मा. करिश्मा म्हणजे ते नाही, हे करिश्मा आणि मागे दुसरी करिश्मा आहे की नाही. तर तसं तर गण्याचा बाप बिचारा मेहनती होता, त्यानं ते शंभर रुपये धरलं ना बँकेत टाकला. कुठे टाकलं? बँकेत घातलं. आता बँकेत घातल्यावर बँक काय करान, अरे वा ठेवला मस्त गल्ला करन का नाही, बँक वाटच पाहत राहते है ना, कोण बावा येते आपल्या इथला है ना बँकचा ग्राहक आणि आपल्या इथं पैसा टाकतात. जसा पैसा टाकला बस बँक बोंबलाला, अरे लोन देतो, लोन मेला, लोन मेला. गण्याची काय झाली होती, वाट लागली होती. व्हॅलेंटाईन डे होता आणि लमच्याले रोज घेता येत नव्हता का तर महाग झाला. त्यांना ठरवलं साल्याला लमच्याला रोजच मी दुकानच टाकतो, मग जेवढं पाहिजे तेवढं झिपरील दे, मग झिपरी खुश. म्हणजे प्लॅन पहा बरं जबरदस्त. तर हा गेला गण्या बँकेत आणि बापू म्हणे मला लोन पाहिजे. मला काय म्हणे लोन पाहिजे. हा ना, बँक म्हणे ठीक आहे बापू, त्या बापानं तसे पैसे मला टाकलं नाही शंभर रुपये. गण्या म्हणे दे ना मला शंभर रुपये. अबे बँकवाला म्हणे अबे तसा नाही, शंभर रुपयाचा लोन नाही देऊ शको, दहा रुपये रिझर्व्ह बँक म्हणते चुपचाप बाजूले ठेव. कशासाठी? राखीव. बाबा उद्या जर तुला गडबड केलास ना तर लोचा होईल, बँकेचं काही खरं नाही, म्हणजे मायावरच भरोसा नाही. बँक काय म्हणते, आरबीआयचा मायावर भरोसा नाही म्हणते, म्हणून आरबीआयनं मला मागून टाकलं सी आर आर आणि एस एल आर. हा काय आहे राखीव.
है ना, राखीव कशाच्या स्वरूपात आहे? रोखीच्या स्वरूपात आहे. कॅश रिझर्व ठेवायला लावला. आता ते तुले देऊ नाही शको, मी नव्वद रुपये तिला देतो. म्हणते चालन, मला दे नव्वद रुपये. बाबा गण्यानं नव्वद रुपये घेतला आणि नव्वद रुपये जसा घेतला त्यानं आपला दुसऱ्या बँकेत खातं उघडला आणि तिथं धरलं नव्वद रुपये टाकलं. बाबा धंदा करायचा आहे, पाव लागन, मग जेवढे गरज आहे तेवढे खर्च करीन, है ना. असा त्यानं दुकान उकान शोधलं ना, असं केलं. तर नव्वद रुपये जे आहेत काय केलं, नव्वद रुपये घेतलं ना त्यानं बँकेत घातलं. नव्वद रुपये जसे बँकेत घातलं है ना, तर बँकवाला पुन्हा दुसरा दुसरी बँकवाला, बाबा लोन मिला, लोन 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 लोन. आणि झिपरीला माहित झालं का गण्या है ना गुलाबाच्या फुलाचं दुकान टाकत आहे, झिपरीला इम्प्रेस करायला. मग झिपरी म्हणे मी मेकअप करायला खर्च कायले करू, मी धरतो ना मेकअपचं दुकान, मीच टाकतो ना ब्युटी पार्लर, है ना, मग मी स्वतःच्या बी करीन दुसऱ्याच्या बी कमाई बी करीन. वा झिपरी तर मस्त. हा असो. तर मग झिपरीनं काय केलं, बँकेमध्ये गेली, बँकवाल्यानं म्हणलं हा गण्यानं पैसे टाकला ना, मला लोन पाहिजे. बँकवाला म्हणे काय हरकत नाही बाई, तुला देतो, तुझ्याच होय गण्या. तर झिपरीले त्यानं दिलं लोन, पण किती? पुन्हा बँक म्हणते बाई मी तुला नव्वद रुपये देऊ नाही शको, मले त्यातले नऊ रुपये काय करायचे आहेत, आरबीआय सांगितलं तर बाजूला ठेवायचे माया सिक्युरिटीसाठी. उद्या गडबड झाली, तू लोन फेडलीस नाही तर डुबलो मी, मग माझ्या हातात तर काही राहू दे, बरोबर आहे. त्यासाठी हे मला आरबीआय सांगितलं आणि बाजूले ठेवाले. तर त्यानं बाजूला ठेवलं ना, झिपरीला दिला एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये जसे दिला आणि झिपरीनं बँक अकाउंट उघडला ना ना बँकेत घातलं. मग ते बँक पुन्हा लोन मिळा लोन मिळा सुरू. असं करत करत असं करत करत टोटल डिपॉझिट हे बघा, हे सगळे शंभर नव्वद एक्क्याऐंशी असं करत करत खाली खाली जा, तर फायनल डिपॉझिट किती होते? हजार रुपये. केव्हा हजार रुपये? केव्हा? जेव्हा टोटल लोन होऊन जाते नऊशे रुपयाचं. किती टोटल लोन होऊन जाते? नऊशे रुपयाचं. आणि रिझर्व टोटल जसा शंभर आहे, लक्षात घ्या, जसं पहिल्यांदा शंभर सुरुवात झालं तिथं रिझर्व शंभर होते. ज्या क्षणाला शंभर रिझर्व होते समजून जा आता हा संपला, हा संपला. आता हा शंभर इथं संपला, रिझर्व झाल्यावर हा शंभर जो डिपॉझिट टाकला होता तो आता राखीव राखीव निधी झाल्यावर, राखीव रोख झाल्यावर त्या क्षणाला मल्टीप्लायर थांबला. त्या क्षणाला काय झाला? मल्टीप्लायर थांबला. मल्टीप्लायर मध्ये टोटल डिपॉझिट किती तयार झाला? शंभराचा हजार. कसा? नऊशे रुपये लोन आणि शंभर रुपये रिझर्व, नऊशे रुपये लोन आणि शंभर रुपये रिझर्व, म्हणजे शंभराचा किती झाला? हजार. लिमिट किती आहे लोनची? नऊशे, कारण शंभर त्याला रिझर्व बाजूला काढावं लागेल. तर म्हणजे तुम्हाला दिसतंय शंभराचा हजार, एकादश एकादश. गेटिंग the point? लक्षात आलं कशामुळे घडलं?
कशामुळे घडलं तर आपल्याला दिसतंय इनिशियल money सप्लाय. हा काय आहे? High powered money, central bank money, बरोबर. आणि दुसरा बँकिंग सिस्टीम, दुसरी बँकिंग बँकिंग सिस्टीम मधला कुठला? क्रेडिट सिस्टीम. कुठली? Credit system. पतनिर्मिती, पतनिर्मिती करायची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया काय करते? आपल्याला मल्टिप्लाय करून देते. पण मल्टिप्लाय करताना त्याला बॅकअप कोणाचा आहे? कारण मल्टिप्लाय होत होता तर कधी गडबड होऊ शकते, लोचा होऊ शकते. त्याला स्टॅबिलिटी कोण देते? तर आपल्याला दिसते रिझर्व्ह, राखीव रोख, कॅश रिझर्व्ह जो आहे हा कॅश रिझर्व्ह आपल्याला काय करते? प्रोटेक्शन देते. ह्या बँकिंग सिस्टीम डबघाईस येऊ नये, बँकरप्ट होऊ नये. And it has to be multiply the high powered money, that means expand the money supply in a multiple way without collapsing the whole economic system. किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. लक्षात आलं ना? क्लिअर कॉन्सेप्ट क्लिअर झाला आता? आता कॉन्सेप्ट क्लिअर झाला भाऊ, तर काही चिंता नाही. आता आपण थोडस थेरॉटिकल. पायाभूत पैशाच्या वृद्धीमुळे, लक्षात घ्या काय आता आहे, पायाभूत पैशाच्या वृद्धीमुळे पैशाच्या पुरवठ्यात वृद्धी म्हणजे money multiplier. काय होते? पैशाचा गुणक म्हणजे काय? पायाभूत पैशाची वृद्धी, increase in increase in a money supply because of increase in a base money. जसा high powered money वाढेल त्याच्या मल्टिप्लिकेशन मध्ये money सप्लाय वाढेल. As the high powered money is increased, so the total money supply is increased. Getting the point? कसं? तर हा जो आहे high powered money, ज्याला इनिशियल money सप्लाय म्हणतो, तो ठेवीच्या स्वरूपात जाते किंवा पुनर्ठेवीच्या स्वरूपात जाते. डिपॉझिट होतं पहिले, पाहिलं आपण गण्याच्या बापानं डिपॉझिट केले, गण्यानं ते करून पुन्हा टाकले तर काय केलं? रिडिपॉझिट केलं. डिपॉझिट आणि रिडिपॉझिट या प्रक्रियेने काय तयार होते? क्रेडिट क्रिएशन होते, है ना. गण्याच्या बापाजवळ केवळ होते शंभर रुपये आणि क्रेडिट क्रिएशन कुठपर्यंत तयार झालं? हजार रुपये, है ना. म्हणजे किती रुपये क्रिएट झाले? नऊशे रुपये क्रिएट झाले. पण या क्रिएशनला कोण रिस्ट्रेन करते, कोण रेग्युलेट करते, कोण कंट्रोल करते? तर आपल्याला दिसतंय राखीव.
राखीव रोख, कॅश रिझर्व म्हणजे राखीव गुणोत्तर, रिझर्व कुठला? रोख राखीव प्रमाण हे रिझर्व्ह बँक ठेवते बँकेच्या वतीनं आणि वैधानिक तरलता प्रमाण, स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो, जे बँक ठेवते स्वतःकडे रिझर्व्ह बँकेच्या डायरेक्शननुसार. डिटेल तर आपण नंतर पाहू, या आरबीआयचे फंक्शन्स वगैरे काय राहते तेव्हा शिकू. ठीक आहे, क्लिअर आला लक्षात? आणि याच्या आधारावर काय होतो? पैशाचा गुण. How the money is multiplied? How the money is multiplied? Initial money supply, initial money supply multiplied through credit system, multiplied through credit system. म्हणजे हे वाढवते, पण कोण कंट्रोलमध्ये करते? हे कंट्रोलमध्ये करते. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण समजून घेऊया फॉर्म्युलाच्या दृष्टिकोनातून. फॉर्म्युला महत्वाचा आहे बाबा, परीक्षेत विचारू शकतात जसे जसे प्रश्न त्याच्यानुसार, कारण आपल्याला केवळ समजून घ्यायचं नाही. समजून का आचार टाकायचा आहे? नाही नाही, समजून तर घ्यायचंच आहे. समजलं नाही तर असे जांगडगुत्ता कुठले इकड तिकडचे प्रश्न होतात, तर बाउन्स झाले प्रश्न, गुगल्या पडल्या, त्याला कोण सांभाळन, कोण बॅटिंग बरोबर करण? त्यासाठी समजणं गरजेचं. पण नुसतं समजून होते का? रटलंही पाहिजे, जे परीक्षेला आहे त्या दृष्टिकोनातून समजले पाहिजे, थोडी डेप्थ घेतली पाहिजे. परीक्षेत पास नाही तर अक्कल वाटून काय फायदा? बरोबर आहे ना? राईट. मग फॉर्म्युला काय आहे? एम किंवा एम एम लिहिला जाता. M means money multiplier is equal to money supply is equal to money supply, पैशाचा पुरवठा आहे ना, अपॉन high powered money किंवा money रिझर्व आहे ना. लक्षात आलंय का? क्लिअर? आता हा जो फॉर्म्युला इकडे गुगली टाकू शकतो, म्हणजे high powered money into money multiplier is a total money supply. म्हणजे high powered money, initial money supply जेव्हा क्रेडिट सिस्टीम मधून द्विगुणित होतो त्याला आपण पैशाचा पुरवठा, एकूणच पैशाचा पुरवठा म्हणतो. So it is a formula, money money multiplier is equal to one plus C, one plus C. C here is a currency deposit ratio of public, लोकांकडे असलेला पैसा आणि डिपॉझिटचा याचा ratio E upon R plus E plus C. काय आहे? R plus E plus C है ना. सी तर माहित आहे, सांगितला. आर कॅश reserve ratio म्हणजे आपण पाहिला सी आर आर आणि एस एल आर किती पर्सेंट आहे बाबा, दहा पर्सेंट वीस पर्सेंट जो काय असेल तो. आणि एक्सेस रिझर्व, आणि एक्सेस रिझर्व म्हणजे बँक जो आहे ना स्वतःच्या सिक्युरिटी सिक्युरिटीसाठी स्वतःचा काही पैसा पुन्हा ठेवून देते, बाबा लोचा नको व्हायला म्हणून. ठीक आहे. तर हा जो आहे सी म्हणजे currency deposit ratio of the public, R cash reserve ratio आणि E excess reserve of the bank, bank commercial bank, not R B I, commercial bank. हे काय आहेत?
डिटरमायनिंग फॅक्टर्स आहेत, निर्णायक घटक आहेत. हे परिणाम टाकतात हाय पॉवर्ड मनीच्या मल्टिप्लिकेशनवर. हे जे आहेत मल्टिप्लाय होऊ द्यायचं की नाही होऊ द्यायचं, किती प्रमाणात होऊ द्यायचं याचा निर्णय हे घेतात. म्हणजे कसं, जर हे कमी राहिले, जर हे कमी राहिले म्हणजे लोकांनी असं गृहीत धरा पूर्णच पैसा डिपॉझिट ठेवला, कॅश reserve ratio म्हणजे जो आहे राखीव निधी ठेवायचा आहे तो फारच कमी आहे, एक्सेस रिझर्व्ह पण फारच कमी आहे, तर अधिकाधिक पैसा बँकेकडे कशासाठी उपलब्ध राहील? लोन देण्यासाठी. कशासाठी राहील? लोन देण्यासाठी. मग लोन अधिकाधिक लोन देण्यासाठी पैसा राहील तर अधिकाधिक लोन होईल, अधिकाधिक लोन होईल तर ऑब्व्हियसली इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी सुरू होईल, म्हणजे money सप्लाय वाढेल. आणि जर हे अधिक असतील तर money सप्लाय कमी होईल, म्हणजे money सप्लाय कमी होईल. So ultimate formula is money multiplier is equal to one upon the reserve ratio. हा जसा जसा वाढत जाईल, लक्षात घ्या, money multiplier मध्ये reserve ratio जे आहे हे दोन, reserve ratio हा जसा जसा वाढत जाईल तसा money multiplier कमी होईल, तसा money multiplier कमी होईल. And therefore reserve ratio is a determining factor of the money multiplier and ultimately total money supply. Clear? Okay, ठीक आहे. आता हे गणित समजून घेऊ, कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये काय म्हणतोय, पैशाचा पुरवठा आणि ह्या त्रिकुटांचा स्वभाव आपण समजून घेऊ. कॉमन पब्लिक, कॉमन पब्लिक जर money सप्लाय वाढवायचा असेल, म्हणजे if the money supply is high, consider that deposit is also high. लोकांच्या ठेवी जेवढ्या वाढतील तेवढा money multiplier इफेक्ट होईल आणि money सप्लाय वाढेल. म्हणजे money सप्लाय वाढला, पैशाचा पुरवठा वाढला तर समजायचं लोकांना सेव्हिंगच्या सवयी लागल्या, लोक सुधरले, उधळपट्टी करत नाहीत. क्लिअर? एम जर बघितला आपण, is inversely proportion to the currency in hand. तुमच्याकडे तुम्ही पैसा ठेवला तर तुम्हाला बी काय नाही आणि बँकेला बी काय नाही. तुम्ही म्हणा तुम्हाला काय नाही, आपल्याला बी काय नाही. हातात पैसे राहिले की फुरकन उडते, उडते की नाही? फुर्रा है ना, म्हणते ना बा पैशाले पाय असते, खरंच पाय असते. हातात राहिले का खर्च झालाच पाहिजे, है ना. म्हणून करन्सी इन हँड जर जास्तीत जास्त असेल तर मग मात्र money सप्लाय आपल्याला कमी होताना दिसेल. ठीक आहे. कमर्शियल बँकच्या दृष्टिकोनातून बघूया तर कमर्शियल बँकच्या दृष्टिकोनातून money सप्लाय जो आहे तो टोटल रिझर्वच्या इन्व्हर्सली प्रोपोर्शनेट असतो. जितका टोटल रिझर्व जास्त, money सप्लाय कमी.
जेवढा टोटल रिझर्व्ह जास्त, कारण की लोन जी आहे, लोन द्यायला अमाऊंट हा आपोआप कमी होतो. जसं शंभर रुपये बँकेकडे आहेत आणि दहा रुपये जर रिझर्व्ह ठेवला तर याच्याकडे नव्वद रुपये लोन द्यायला आहे. पण जर वीस रुपये ठेवले तर केवळ ऐंशी रुपयेच आहेत, मग ऐंशीच रुपये तो देणार, म्हणजे तेवढ्या याच्याने मल्टिप्लाय होणार नाही. म्हणजे रिझर्व्ह जितका अधिकाधिक असेल तितका आपल्याला काय दिसेल, कमर्शियल बँक मल्टिप्लाय करू शकत नाही. आता सेंट्रल बँकचा सिंपल फॉर्म्युला आहे, जितका पैसा छापन आणि लोकांले देईल आणि लोकांनी समजदारी वापरली आणि बँकेत टाकला तर money सप्लाय वाढला. So as the high powered money is increase, the total money supply is increase. So high powered money is deciding the level of total money supply. एकूणच पैशाचा पुरवठा किती प्रमाणात असणार हे कोण निश्चित करतं? High powered money. पण पण पुन्हा पण लक्षात घ्या, पण high powered money तेव्हाच डिटरमाइन करू शकतं, तेव्हाच असर टाकू शकतं आणि तेव्हाच money सप्लायला वाढवू शकतं जेव्हा करन्सी इन हँड कमी असेल आणि टोटल रिझर्व कमी असेल. बरोबर आहे? टोटल नाही तर रिझर्व जर जास्त राहिला तर money सप्लाय पण कमी होणार. क्लिअर का? तर मल्टिप्लायर होणार नाही. कॉन्सेप्ट क्लिअर? काही इश्यू? मला वाटते समजलं असेल. money multiplier एकदम सोपा आहे. पहिल्या उदाहरणात तुम्हाला नक्कीच समजलं असेल, है ना? थोडासा जर गोंधळ झाला असं वाटत असेल तर पुन्हा ऐकून घ्या. कॉम्प्लेक्स टॉपिक आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास होऊ शकतो. ठीक आहे, बाकीचं काय नाही, अभ्यास करता म्हणून अभ्यासाला ऑल the best.